श्रीराम नवमी निमित्त ॲडव्होकेट श्री प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण गीत रामायण या धार्मिक व भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला. उद्घाटन समारंभाप्रसंगी पुणे महानगर संघचालक रवींद्र वंजारवाडकर, भारतभाऊ जगताप, माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीमचे प्रमुख डॉक्टर जी ए मोडघरे, यशवंत कुलकर्णी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे रवींद्र शिंगणापूरकर, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे एअर मार्शल भूषण गोखले, राजेश पांडे, घाटे गुरुजी, दांडगे गुरुजी यांच्यासह कार्यक्रमाचे सादरकर्ते गायक श्री प्रणव कुलकर्णी यांच्यासह अनेक नामवंत गायक, संगीतकार, परिसरातील महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीन दिवसापर्यंत चालणारे या संपूर्ण गीत रामायण कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासह अनेक मान्यवर भेट देणार आहेत. उद्घाटन समारंभादरम्यान अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसन्नदादा जगताप यांच्या कार्याचे कौतुक केले व उपस्थित नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या.
भगवान प्रभू रामचंद्राची आराध्य आपलं जे दैवत आहे, आपल्या सर्वांना पूजा अर्चना करून आपल्या संपूर्ण विश्वाचं कल्याण हो, या देशाचं कल्याण होण्याकरता भगवान प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावे. विश्व कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या देशाच्या कल्याणाकरता भगवान प्रभू रामचंद्राने आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यावे याकरता आपण गीत रामायणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. म्हणजे रवीजी आणि सर्वच या ठिकाणी आहे, त्याचा सन्मान झाला. खरं तर त्यांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम मी ठेवला आहे, तुम्हाला यायचंच आहे, यावंच लागेल. एक प्रकारचा आदेशच प्रसन्ना देऊन गेला आणि त्यामुळं मी देवेंद्रजी दोघेही, आज मी पुण्यात आहे, उद्या देवेंद्रजी आहे, तर निश्चितपणे या कार्यक्रमातनं आपण सर्व या भक्ती रसामध्ये रसून जाऊया आणि आपल्या या गीत रामायणामधनं जे आपल्याला आपल्या कानावर जी अमृतवाणी पडणार आहे. कारण पुणे शहर हे आपलं एक सांस्कृतिक राजधानी, महाराष्ट्राची अग्रगण्य शहर म्हणून आहे आणि अशा ठिकाणी गीत रामायणाचे कार्यक्रम होणे आणि आपल्या सर्वांना हा योग प्रसन्न दादांनी आणि आपल्या सद्गुरू ग्रुपने आणून दिलेला आहे. मी प्रसन्न दादा आणि त्यांचे मित्रपरिवार, सद्गुरू ग्रुपचे सर्व विश्वस्त मला या ठिकाणी बोलल्याबद्दल प्रसन्नाचा खूप खूप आभार मानतो.
सर्व रामभक्तांसाठी, आपल्या सर्वांसाठी एका अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये डुबून जाण्याचा आणि एका पर्वणीचा असा हा क्षण आहे. पुढचे तीन दिवस आपण सर्व तो अनुभवणार आहोत. या कार्यक्रमाच्या, आपल्या सर्वांच्या गीत रामायणाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी माननीय मंत्री महोदय बावनकुळेजी आणि air marshal Bhushan Gokhale sir, स्वतः प्रसन्न दादा, अनेक मान्यवर आणि या परिसरामधले मोठ्या प्रमाणावर माता भगिनी, नागरिक, दंडगे गुरुजी सगळे उपस्थित आहेत. या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा या कार्यक्रमाला लाभलेल्या असल्यामुळे मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम.
कुठली संस्कृती कुठे येऊन पोचलोय आपण? याही साठी मंडळी पुन्हा एकदा रामकथेचं स्मरण करायला पाहिजे, पठण करायला पाहिजे. रावणाचा वध ही खूप शेवटची गोष्ट आहे. त्याच्या अलीकडे छोट्या छोट्या टप्प्यावरती आपल्या दैनंदिन जीवनाचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे घटना प्रसंग या रामकथेमध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळतात. ते फार महत्वाचे आहेत आजच्या काळामध्ये. काय भावनांचं प्रकटीकरण आहे, कसा कल्लोळ उडालाय सगळीकडे, आनंदाचा जल्लोष साजरा केलाय. आजकाल आपण चार चौघामध्ये हसताना
याच मूर्ती सोड अश्वतू सत्वर तो धावू दे. मान्य म्हणालो गुरुवाज्ञा मी, मान्य म्हणालो गुरुवाज्ञा मी, कर जुळले दोन्ही लाडके कौसल्ये राणी, लाडके कौसल्ये राणी.
कठीण प्रसंगांमधून मार्ग कसा काढायचा, पुढे कसं जात राहायचं, याचं ज्ञान, याचा बोध, याचं मार्गदर्शन रामकथेमध्ये पदोपदी आपल्याला पाहायला मिळतं. रामकथा ही निव्वळ चमत्कारांची कथा नाहीये, ती चमत्कारांची कथा आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन ती मनुष्य जन्माची कथा आहे. तुमचं संपूर्ण आयुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंत कसं घडत जायला हवं आणि ते समाजाभिमुख कसं असायला हवं, आपल्या कुळाचा कीर्तीचा ध्वज आकाशामध्ये सतत फडकवत ठेवण्यासाठी तरुण तडफदार युवकांनी काय करायला हवं, घरातल्या स्त्रियांनी कसं वागायला हवं, पितृस्थानी असलेल्यांनी कसं वागायला हवं, या सगळ्यांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे रामकथा आहे. आणि म्हणून.
कधी नव्हे ते मळले अंतर, कधी न शिवला ती मत्सर. आज का लतिका वैभवसले, आज का लतिका वैभवसले, पाहुनी वेलीवरची फुले.
दशरथा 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 घे पायसदान पायसदान.